नमस्कार, APB लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या सांगोला तालुक्यामध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला तहसील कार्यालय सांगोला या ठिकाणी. या कार्यक्रमामध्ये तालुक्याचे दोन दिग्गज नेते, एक बाबासाहेब देशमुख आणि दुसरे तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील, दोघेही एका व्यासपीठावरती आले. कार्यक्रम पार पडला, पण त्यानंतर बाहेर जे उपोषणाला बसले होते काही कार्यकर्ते, त्या ठिकाणी मात्र थोडीशी तणावाचं वातावरण निर्माण झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. जे प्रश्न बाबासाहेब देशमुख यांनी विचारले त्या संदर्भात बापू काय म्हणाले ते आपण बघू.
पाण्याचं काय?
पैसे भरून सोडलं नसतं.
निरा उजवा कालवा क्रमांक 5 DY 8ला सिद्धनाथ पाणी वापर संस्था आहे. त्या संस्थेला पाणी अर्ज भरलेला असूनही पाणी सोडलेलं नाही. वारंवार उपअभियंता थोपटे साहेब, सांगोला शाखा प्रकल्प यांना फोन केला असता त्यांनी पारसकर पाटबंधारे विभाग यांना फोन नंबर दिला. त्यांनाही फोन केला असता त्यांनी फोन वारंवार उचलले न उचलले. परत त्यांनी फोन उचलून परत त्यांनी एकमेकावर टोलवते थोपटे साहेब आणि पारसकर साहेब. त्यामुळं आम्हाला हे धरणे आंदोलन धरणे भाग पडले. बाजूला पाणी सोडले, 6ला सोडले, 7ला सोडले, पण 8ला पाणी सोडलेलं नाही. यासाठी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे.
आपण आता काय झालं, 5 नंबरला त्यांच्या कोट्यापेक्षा जादा पाणी, ज्यांनी 5 नंबरला आपण शासकीय कोट्यापेक्षा जादा पाणी घेतलं 9 दिवस. परंतु खाली वडावडी नाही झाली. इथून पुढे ढकलत मागं पोलीस दमून गेले, अधिकारी दमून गेले. पुढच्या वेळी आपण सांगतो, त्याला शेतकऱ्यांनी मदत करावी. चला.
बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्याच्या विरोधामध्ये काही कार्यकर्ते बसले होते आणि त्यांच्या व्यासपीठावरती जाऊन बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख यांनी त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा दिला आणि त्या संदर्भात आपल्या तालुक्याचे तहसीलदार आणि नवीनच आलेले PI Khandagale साहेब या दोघांना त्यांनी जाब विचारले.
नमस्कार. पहिला तर हा हे तुमच्यासाठी म्हणजे पार्श्वभूमी तुम्हाला माहीत असेलच, पण हे एकनाथ शेंबडे आहेत.
शेंबडे.
यांच्या म्हणणं आणि यांच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे की एकतर सांगोला तालुक्यामध्ये वाळू उपसा प्रचंड प्रमाणात आहे. त्या वाळू उपसा जे करतायत त्यांच्यावर काही अलिगेशन केले किंवा त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर उलट धमक्या ह्या त्या ज्या जे काही अलिगेशन करतात त्यांना उलट धमक्या येतात. हा प्रकार पहिला तर वाळू उपसा हेच बेकायदेशीर आहे आणि त्याच्यावर एखाद्याने अलिगेशन केलं तर त्याला जीवा मारा धमक्या देणं, फोनवर मेसेज करणं, फोन करून धमक्या देणं, तर अशा गोष्टी ह्या तालुक्यामध्ये आत्ता सध्या त्या घडीला चालू आहे. तर मागणी ह्या उपोषणाच्या माध्यमातून एवढी आहे की पहिला तर ते धमक्या बंद झाल्या पाहिजेत आणि दुसरी गोष्ट वाळू उपसा जे चालवलं आहे बेकायदेशीरपणानं तर ते बंद झालं पाहिजे आणि ज्यांनी बेकायदेशीर घेतले, ज्यांनी ठेके घेतलेत वाळूचे, तर त्यांनी ते मुजवली पण पाहिजे. ह्या आमच्या पहिला मागण्या, प्रमुख तीन मागण्या.
एक महत्वाचा मुद्दा, तालुक्यामध्ये बेकायदेशीर वाळूचं उत्खनन होतंय हे तुम्हा सर्वांनाच माहित आहे. आपण नवीन आहात, मुद्दा म्हणूनच आपल्याला बोलवलेलं आहे. त्याचं कारणच आहे की आम्हाला तुमच्या दोन्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून शब्द हवा आहे की तुम्ही किती दिवसामध्ये या तालुक्यातलं बेकायदेशीर वाळूचं उत्खनन बंद करणार, त्याची आम्हाला दिवस कालावधी सांगा. जर आपल्याकडून ते वाळूचं बेकायदेशीर उत्खनन बंद झालं नाही तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये, तर आम्ही या ठिकाणी या तहसील कार्यालयासमोर मोठा मोर्चा काढू. उद्या आज कायद्याचा भंग होतोय, आमच्या सहकार्याला जीव्या मारण्याची धमक्या दिल्या जातात. या पुढून या तालुक्यामध्ये अशा गोरगरीब नागरिकांना जीवे मारण्याच्या धमक्या कदापिही शेतकरी कामगार पक्ष आणि आमचे पदाधिकारी खपवून घेणार नाहीत. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा तहसीलदार साहेब तुमच्यासाठी, निरा उजवा कालवा फाटा नंबर 5 उप फाटा 8 नंबर कमलापूरमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांनी रीतसर कागदोपत्री पैसे भरलेले, मागणी केलेले अर्ज आहेत. त्या पाण्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी व्यवस्थित नियोजन न केल्यामुळं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची पिकं जळून चाललेली आहेत. गोरगरीब मुखी जनावर आहेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे. याच्या संदर्भात तुम्ही किती दिवसात त्या गोरगरीब शेतकऱ्यांना पाणी देणार, या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या.
वाळू तर बंदच आहे. आता जो गोपनीयतेचा मुद्दा आहे हा अतिशय चुकीचा मानला आहे शेवटे साहेबांनी, कारण मला 50-50 लोकांचे फोन येतात. कारवाई केलेली आहे तुम्ही, माझ्याकडनं नाव उघड झालेली एकच तक्रार आलेली आहे, त्यात डेलिबरेट हेतू असू शकतो. माझं यांचं फोनवर अजिबात बोलणं झालं नाही.
यांचा नंबर मी टीमला पाठवला होता. आमची टीम तिथे गेली, ती वाहनं पळून गेली, त्यामुळे झालं नाही. त्या दिवशीपासून यांचा माझा संपर्क नाही, त्यामुळं माझा हे घेते ती, त्यात काय संबंध नाही. 100% वाळूचा आम्ही बंदोबस्त करू. थोडा वेळ द्या आम्हाला.
नाही नाही, किती दिवस?
नाही, वेळ.
ह्यांना प्रोटेक्शन म्हणजे यांच्यावर काय बर.
मी स्वतः पत्र दिले की यांच्या घरात यांचं पत्र, पुन्हा पत्र आले, यांचं पत्र आलंय.
एक मिनिट.
यांच्या रेकॉर्डिंग मध्ये तर ह्यांनी मान्य केले, मी 2 वर्ष वाळू वडली आहे स्वतः. ते काय सांगत नाही, ते जाऊ द्या, तो मी मुद्दा घेणारच नाही, मला पास्ट मध्ये जायचं नाही. परंतु ह्यांना कोण धमक्यांच्या घरासमोर गाडी पाहिजे, मी स्वतः पत्र दिले पोलीस स्टेशनला की यांना संरक्षण द्या म्हणून.
किती दिवसात आपण बंद करणार?
एक 3 आठवड्याचा वेळ द्या आम्हाला, करतो आम्ही सर.
ठीक आहे. पाण्याचं?
पाण्याचं निरा उजवा आता हे कलेक्टर साहेबांच्या कानावर घालायला लागले विषय, कारण कुणाला?
त्यांना बोलवून घ्यायचं समोर. कारण आज त्या अधिकाऱ्यांना, कारण पुढे सोडले, बाजूला सोडले, मधलंच मागणी असून फोन करून फोन बी उचलत नाही.
अधिकाऱ्यांना.
फोन उचलत तर ते ह्याच्यावर टोलवतात, ते त्याच्यावर टोलवतात. त्यांना समोर बोलवून घ्या.
ठीक आहे, बोलवतो.
आजच घ्या बोलवून आज.
आता नाही, आता ते महूदला आहे त्यांचं ऑफिस.
येते ते मौदान यायला किती
नाही नाही, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे.
नाही नाही, अरे असं नाही, तुम्ही मला अजून तुमचं निवेदन सुद्धा मिळालं नाही, फक्त पेपरला बातमी वाचली, मग दाखवा तहसीलदारांना निवेदन दिलेलं.
अहो 23 तारखेला
नाही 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 नाही, दिलेलं नाही, तहसील ऑफिसला निवेदन नाही.
ए रिसिव्ड कॉपी कुठं आहे?
पहिल्या स्टार्टला साहेब ते तहसील कार्यालयाला दिले.
रिसिव्ड कॉपी कुठं आहे?
अहो सगळे पोच आहेत.
नाहीतर ऑफिसला बोलू.
बोलवतो की बोलायचं, कालच आमची जी मिटिंग झालेली आहे,
23/1 ची पोच आहे.
बाकी पोलिटिशियन त्यांच्या अधिकाऱ्याला कार्यालयाला नंतर पोच केलं, पहिलं तुम्हाला दिलं.
कालच मिटिंग झाली आमची, मी बोलून घेतो त्यांना. हे आहेत नीरा उजवे, ठीक आहे, बोलवतो त्यांना,
आज आम्ही आहे
दिवसभर थांबलेले आहेत, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे उठणार नाहीत.
बोलवतो, ठीक, बोलून घेतो, काय अडचण. कालच मिटिंग झाली आमची.
त्यांनाही दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी आहे ना इथे. हे
त्यांना एक पत्र देऊन मग ह्यांचं त्या टीम बरोबर चर्चा करून आणा ना.
पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा दिलेलं आहे, त्यांनाही दिलेलं आहे पत्र,
मीटिंग लावा आणि
आणि सुटण्याजोगा प्रश्न आहे ना तो.
फोनवर बोललोय.
ठीक आहे, मिटिंग लावतो,
आज विषय
मीटिंग कधी लावणार?
उद्या लावतो, उद्या मिटिंग, उद्या सकाळी.
उद्या कसं शक्य, मग आम्हाला परत उद्या अजून बसावं लागणार. आज विषय संपला,
बोलवून घ्या साहेब त्यांना,
ठीक आहे.
चर्चा
दिवसभरात बोलवून घ्या.
आज दिवसभरात बोलून घ्या.
करून बोलून मीटिंग लावा.
आम्ही आहे.
आणि सर, कोपटे वस्तीला मी फोन करतोय, कोपटे वस्तीला धुमाकूळ चालू आहे साहेब.
सेन्सिटिव्ह बाब, देशाच्या स्वातंत्र्यामुळे जास्त वेळ सगळ्यात
नाही धुमाकूळ, कोपटेवरती बाबासाहेबांना लोक येऊन भेटलेले आहेत तिथली स्थानिक, आणि त्यांना सगळे फीडबॅक दिलेला आहे.
मी माणसं बोलायला पाठवते. ठीक आहे, मी पुरावा माफी ऐका साहेब, ऐका साहेब, पण ऐका, या सोलापूर जिल्ह्याचे SP साहेब जी मी फोन केल्यानंतर पोलीस पाठवते, पण आपली टीम पोहोचू शकत नाही महसूलची.
अहो का खोपटे वस्ती एका गाडीत 20-20 गाड्या जात होत्या. नाही नाही नाही, बाबासाहेब देशमुखांना तिथली स्थानिक लोक येऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी सगळं त्यांना सांगितलं फीडबॅक काय चाललंय काय नाही, त्याचा परिणाम झालाय का नाही.
त्या SP साहेबांचा महसूलचा काय संबंध येत नाही तरी ती
आमच्याकडून आता आपली अपेक्षा आहे 3 आठवड्यानंतर या तालुक्यात बेकायदेशीर एकही वाळूची गाडी आम्ही फिरवू देणार नाही. जर वेळेत जर नाही पार पडलं, तुम्ही जबाबदारी पार नाही पडली तर 100% या ठिकाणी चक्काजाम होईल.
ठीक.
चला.
साहेबांना बोलवून घ्या आज.
मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तहसीलदार साहेबांनी 3 आठवड्याचा कालावधी मागितलेला आहे. मग एवढे दिवस का नाही बंद केले, हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. मग 3 आठवड्याच्या कालावधी म्हणजे बाबासाहेब देशमुखांनी प्रश्न विचारला किंवा त्यांनी त्यांना एक डेट द्या असं विचारलं की किती दिवसात बंद करणार. तहसीलदार साहेबांनी उत्तर दिलं की आम्हाला 3 आठवड्याचा कालावधी द्या. जनतेतून आणि आम्हाला पडलेला एकच प्रश्न या ठिकाणी आहे की बाबासाहेब देशमुखांनी जर विचारलंच नसतं की तुम्ही किती दिवसात वाळू बंद करणार, तर तहसीलदार साहेबांनी वाळू बंदच केली नसती का? त्यांनी विचारलं म्हणून त्यांनी 3 आठवड्याचा कालावधी मागितला. म्हणजेच वाळू चालू आहे हे तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे. चालू आहे म्हणून तर बंद करतो 3 आठवड्यात असे म्हटले ना. आणि त्याच्या पुढे जाऊन एकनाथ हनुमंत शेंबडे यांनी उपोषणाला बसताना तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे. त्यांचं तर असं म्हणणं आहे की या सर्व जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीला कारणीभूतच तहसीलदार साहेब आहेत. आता एक मोठा प्रश्न जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की तहसीलदार साहेब कसे कारणीभूत आहेत, परंतु आमच्याशी बोलताना स्वतः शेंबडे म्हटले की मला मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. मी ज्यावेळेस साहेबांना, तहसीलदार साहेबांना सूचना केली, त्यांना सांगितलं की या ठिकाणी वाळू उपसा केला जातोय बेकायदेशीर, त्यावेळेस माझा फोन झाल्यानंतर मला काही लोकांच्या धमक्या आल्या, जीवे मारण्याची धमकी आली. मग त्या लोकांना हा मेसेज कसा गेला? मी साहेबांना सांगितले आणि साहेबांनी त्या लोकांना सांगितलं, असं शेंबडे यांचं मत आहे. आता या मताशी आम्ही सहमत आहे असं नाही आहे, फक्त शेंबडे जे म्हटले ते तुम्हाला आम्ही बोलतो आहे. एकदा शेंबडे काय म्हटले एकदा आपण पूर्ण त्यांच्या तोंडून ऐकूयात. नमस्कार, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण तहसील कार्यालय सांगोल्याच्या समोर आहे आणि आपल्या समोर उपोषण करते एकनाथ हनुमंत शेंबडे हे आहेत. तर काय त्यांची अडचण आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, ते कशासाठी इथे बसले आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तुम्ही आज इथं तहसीलच्या समोर बसले आहात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त इथं कार्यक्रम झाला आणि बाहेर तुम्ही असं बसलेला आहात, तर तुम्हाला काय अडचण आहे, कशा संदर्भात तुम्ही इथे बसलेला आहात?
सांगोला तालुक्यात अवैधरित्या भरपूर वाळू उत्खनन चालू आहे आणि अशा प्रकारे मी तहसीलदार साहेबांना कॉल केला अगोदर की असाच उत्खनन कमलापूर या गावचं, माझं नाव एकनाथ हनुमंत शेंबडे, मी कमलापूर गावचा रहिवासी आहे. मी साहेबांना फोन केला की साहेब आमच्या गावातून वाळू उत्खनन चालू आहे, त्याच्यावर तुम्ही त्वरित आळा बसवा. ठीक आहे म्हणजे चौकशी करतो. दुसऱ्या दिवशी मी त्यांना नंतर कॉल केला की साहेब मी तुम्हाला काल कॉल केला, त्या कॉलचं काय तुम्ही प्रत्युत्तर दिलं नाही. त्यावेळेस तहसीलदार साहेबांचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतो. तहसीलदार साहेब असे म्हणले की तूच वाळू चोर आहे, त्यांनी माझ्यावर आरोप केला तूच वाळू चोर आहे आणि तुझ्यावरच पहिल्यांदा आम्ही बोजा चढवतो, तुझा पंचनामा करतो आणि तुझ्यावरच कारवाई करतो. मी त्यांना
हे अशा प्रकारचं उत्तर त्यांनी कोणत्या बेसवर दिलं, काय त्यांना काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं म्हणणं हेच होतं की मी परत कारवाईला फोन करू
म्हणजे तुमच्यावर एक प्रकारचे दबाव आणण्यासाठी ते असे बोलले.
दबाव आणण्यासाठी आणि भीतीपोटी मी नंतर त्यांना कॉल करू नये, वाळू तक्रार करू नये, मी भीतीपोटी तसंच त्यांना नंतर कॉल करू नये यासाठी.
म्हणजे भीतीचा दबाव तहसीलदार साहेब करतायत, भीतीचं तुमच्यावर तंत्र वापरतायत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, भीतीचं तंत्र तहसीलदार साहेब माझ्यावर आणि तालुक्यातल्या आणि अनेक अशी उदाहरणं आहेत. मी एक असं उघड समोर आलोय, लोक वाळूच्या गाड्या चालू असेल तर वाळूवाल्यांना लोक एवढी भीती आहेत. कशासाठी भीती आहेत की तहसीलदार साहेबांना जर फोन केला आणि तहसीलदारला PIला तर ते ज्यांचा संबंध आहे ते हा सगळा वाळू उपसा हप्त्यानं चालू आहे. म्हणजे पोलिसांच्या आणि PIच्या महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानं अभयाने हे सगळा वाळू उपसा चालू आहे. आणि जर कोणी तक्रार केली तर लगेच त्यांच्या काय झिरो वसूलदार काही लोक त्यांनी नेमलेले आहेत, त्या लोकांमार्फत ते लगेच ती बातमी त्या वाळूवाल्यापर्यंत पोहोचवतात आणि वाळूवाले अंगावर गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात, घरापुढे गाड्या थांबणं, सुपारी देणं, मारहाण करणं, हा प्रकार स्वतः माझ्यासोबत घडलेला आहे. मी यांना फोन केला महसूल विभागाच्या संतोष कनसे, तहसीलदार संतोष कनसे यांना कॉल केल्यानंतर यांनी लगेच झिरो वसूलदारामार्फत माझी पूर्ण चौकशी केली आणि चौकशी करून त्यांनी नाव त्यांना सांगितलं आणि वाळूवाल्यांना आणि त्या झिरो वसूलदाराने माझं नाव वाळूवाल्यांना सांगितलं आणि वाळूवाल्यांनी माझं काही लोकेशन बाहेरच्या पोरांना मुंबई असं अशा बाहेरच्या लोकांना सांगोलमध्ये आणणं, माझं घर दाखवणं, माझ्याविषयी त्यांनी चौकशी करणं, तशी रेकॉर्डिंग, तसे प्रूफ माझ्याकडे आहेत. आणि मला या महसूल प्रशासनापासून, पोलीस स्टेशन पासून, सध्या अधिकाऱ्यांपासून धोका निर्माण झालेला आहे. त्यासाठी मी त्यांना पोलीस प्रोटेक्शनची मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे. आणि हा अवैधरित्या वाळू उपसा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तहसीलदार कनसे साहेब हेच मेन याच्यामधले सूत्रधार आहेत?
हा, या वाळू उपसामधील मेन महसूल विभागाचे सूत्रधार तहसीलदार संतोष कनसे यांच्या अभयान आणि यांच्या आशीर्वादानं आता वाळू उपसा सगळा चालू आहे. लक्ष देत नाही.
त्यांनी तर आता बाबासाहेबांना बोलताना सांगितलं की सांगोला तालुक्यामधला वाळू व्यवसाय म्हणजे उपसा पूर्ण बंद आहे, ते कितपत सत्य आहे, तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही, हे पूर्ण रेग्युलर तसे पुरावे, तसं तुम्हाला जर त्यांना तसं पाहिजे असेल माहिती तर मी नदीमध्ये नेऊन त्यांना जिथून वाळू उपसा चालू आहे, रात्री वाळू उपसा ज्या ठिकाणी झाला तसं ते ठिकाण, तसे ते खड्डे नदीतले दाखवतो.
म्हणजे बाबासाहेब देशमुख यांना जी तहसीलदार साहेबांनी माहिती आता दिली, आपण जी
ती माहिती पूर्णपणे खोटी आहे.
खोटी आहे असं यांचं पूर्ण मत आहे आणि वाळू उपसा तालुक्यामध्ये सध्या जोरात सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, जोरात सुरू आहे.
बर, आता काय पुढे तुम्ही काय याच्या पुढे काय पाऊल उचलणार आहात?
या ठिकाणी माझी मागणी
इथं तुम्हाला जर न्याय मिळाला नाही किंवा तुमच्या तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी यांनी जर काय कारवाई नाही केली तर पुढे तुम्ही काय करणार आहात?
मी माझे अमर उपोषण हे आहे असं चालू ठेवणारच आहे. जर अमर उपोषण करूनही जर यांना यांना जर माझी दाद नाही घेतली किंवा या माझ्या अमर उपोषणाची दखल नाही घेतली तर मी यांना आत्मदहनाचा इशारा देतो आणि 100% मी या ठिकाणी आहे तहसील ऑफिस पुढे आत्महत्या करण्याचा इशारा या महसूल प्रशासनाला, पोलीस विभागाला आणि येथून सर्व जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी इशारा देत आहे. जर माझ्या या कारवाई या आदेशानुसार, कारण मी इथून जरी गेलो तरी माझ्या जीवावर वाळूवाल्यांपासून धोका आहे, त्यापेक्षा मी इथं मरणं एकमेव सत्य आहे. आणि जर यांनी या उपोषणावर तहसीलदार संतोष कनसे यांच्या गोपनीयतेचा भंग केला, मी दिलेली गोपनीयतेची माहिती त्यांनी वाळूवाल्यांना पुरवली व झिरो वसूलदार मार्फत माझ्या जीवाला धोका निर्माण केला, याबद्दल जर तहसीलदार संतोष कनसे यांच्यावर काय आहे, मी पूर्णपणे तुझी चौकशी केलेली आहे, कारण चौकशी करण्यासाठी त्यांची कोणतर माणसं, खाजगी माणसं असणारच. तो स्वतः म्हणतात मी त्यांची चौकशी केली, तर माझ्याविषयी माहिती सांगणार त्यांचा कोणता खाजगी माणूस झिरो वसूलदार सुभाष सुरवसे, सांगोलामध्ये सुभाष सुरवसे झिरो वसूलदार त्यांनी नेमलेला आहे, तसे प्रूफ आहेत. आणि त्या वसूलदारामार्फत त्यांनी माझी पूर्ण चौकशी घेतली असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर मी म्हणलं साहेब तसं नाही, माझ्या जीवाला धोका निर्माण झाला, तुम्ही माझं नाव वाळवाल्यांना सांगितले तुमच्या माणसामार्फत, ते वाळवाले मला हुडकायला लागलेत, मला मारायला यायला लागलेत. त्यावेळेस तहसीलदार म्हणले, त्यांनी लगेच त्यांची भाषा बदलली, मी तुला ओळखत नाही, कोण सुभाष सुरवसे मला माहित नाही आणि मी तुला ओळखत नाही, असे त्यांनी लगेच त्यांची ट्यून बदलली आणि फोन कट केला.
अच्छा, म्हणजे तुमच्या मते सुभाष सुरवसे नावाचा व्यक्ती या सर्व तहसीलदारच्या अंडर हे वाळूचं सर्व व्यवसाय करतो असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा.
बरं, त्याचं काय तुमच्याकडे पुरावा वगैरे आहेत का? सुभाष सुरवसे वाळूचे व्यवसाय करतो, तो तुम्हाला धमकी दिली किंवा जे मारेकरी तुमच्यावर घातले हे सुभाष सुरवसे या व्यक्तीने केले, असे काय तुमच्याकडे पुरावे आहेत का?
सुभाष सुरवसे नाही, पण ज्या माझं जे ह्याने ज्या व्यक्तीला हे सांगितलं माझं लोकेशन की तुझी तुझी हा माणूस एकनाथ शेंबडे तुझी तक्रार करत आहे, त्या माणसाचे माणसं ज्या माणसांचं मला घरापर्यंत येणं किंवा त्या पोरांचं माझी चौकशी करणं त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. त्यांनी येऊन थांबलेले किंवा ते मी त्यांचा फोटो पाठवला, हाच माणूस आहे का तो ज्याने मला माझ्या घरात चौकशी करताय, माझी चौकशी करत आहे. त्या माणसाचा फोटो मला ज्या व्यक्तीने विचारलं, माझा मित्र होता, मी इथून चाललो होतो, मला मित्रांनी थांबवलं, म्हणला विकास, माझं नाव एकनाथ आणि उर्फ विकास नाव आहे, विकास पाहुणा इकडे म्हणला. मी म्हणलं काय काम आहे, तर तुमच्या अशा चौकशी मुंबईची पोरं करत आहे, तुमचा काय विषय झालाय नेमका. मी त्या मित्राला मला समजलं आणि तसं त्यांनी फोटो वगैरे पाठवलं, त्यांना विचारलं, त्यांनी हाच व्यक्ती म्हणलेलं, तसे प्रूफ आहेत माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे अशा प्रकारे एक वाळू विरोधी एक आंदोलन करणाऱ्या एका तरुण व्यक्तीचं अशा प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फतच कसं म्हणजे त्यांना दडपून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय असं यांच्या बोलण्यावरून इथं दिसून येत आहे. आणि यांचं असं मत आहे की सांगोल तालुक्याचे जे तहसीलदार आहेत कनसे साहेब, हे ते वाळूवाले जे कोण आहेत त्यांच्याबरोबर मिळालेले आहेत आणि ते मिळून यांच्यावर एक दडपण आणत आहेत आणि तेच मेन गिलपीट आहेत असं यांचं म्हणणं आहे. एपीबी लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.
आपण आता शेंबड्यांची बाजू ऐकून घेतली. आम्ही त्यांच्याशी बोलताना त्यांना बऱ्याच प्रकारे प्रश्नही विचारले की हे असं आहे का, ते क्रॉस चेक पण आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जे म्हटलं हे त्यांचं म्हणणं आहे. आम्ही चॅनलच्या माध्यमातून त्यांचं मत जे उपोषणाला बसले आहेत ते फक्त तुमच्यासमोर आम्ही ठेवलेलं आहे. आजच्या या 26 जानेवारीच्या निमित्ताने एक गोष्ट या ठिकाणी बाबासाहेब देशमुख यांच्या बाबतीत सांगता येईल की त्यांनी अतिशय अग्रेसिव्हपणे त्यांची बाजू मांडली आणि जर नाही कराल तर म्हणजे या ठिकाणी मोर्चा निघेल अशा प्रकारची एक सूचना किंवा एक प्रकारचं तहसीलदार साहेबांना एक अल्टिमेट दिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही कोणाचे कुणाचे बाजू घेऊन बोलणारे नाही आम्ही, ना या बाजूचे ना त्या बाजूचे. आम्ही पत्रकार. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रशासनातील जे अधिकारी आहेत त्यांनी तर न्यूट्रल राहावं. त्यांनी कुणाची बाजू न घेता किंवा कुठल्याही भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी न घालता प्रामाणिकपणे त्यांनी ज्यांना त्रास होतोय त्यांची बाजू मांडून घेणं गरजेचं आहे. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.